Gadhinglaj येथे आज जनता दलाचा निर्धार मेळावा संपन्न झाला. खचाखच गर्दीने भरलेल्या या मेळाव्यात जनता दलाच्या सर्वच कार्यकर्त्यांनी जनता दलाच्या नेत्या सौ स्वातीताई कोरी यांनी कागल विधानसभा मतदारसंघातून तर तालुकाध्यक्ष बाळेश नाईक यांनी चंदगड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी असा आग्रह धरला. स्वातीताई ठरवतील ते धोरण आणि कार्यकर्ते बांधेल ते धोरण अशी भूमिका या निर्धार मेळाव्यात कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. जनता दलाच्या पाठिंब्यावर आजपर्यंत बरेच जण निवडून आले. प्रत्येक वेळी आमचा वापरच केला जाणार काय? आमच्याकडे सक्षम नेतृत्व आहे, आमची लढायची तयारी आहे, आम्हाला उमेदवारी मिळालीच पाहिजे हा आमचा आग्रह आहे, अशी भूमिका देखील जनता दलाच्या नेत्या सौ स्वातीताई कोरी यांनी आपल्या भाषणात केल्याने आगामी विधानसभा निवडणूक जनता दल पूर्ण ताकदीनिशी लढविणार हे स्पष्ट झाले आहे. कागल, चंदगड, राधानगरी या तिन्हीही मतदारसंघात जनता दलाचे नेते स्वर्गीय आमदार ॲडव्होकेट श्रीपतराव शिंदे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्याबरोबरच प्रत्येक गावागावात जनता दलाचे निष्ठावान कार्यकर्ते मोठ्या संख्येने आहेत. त्यामुळे जनता दलाने या तिन्हीही मतदारसंघात निवडणूक लढवावी असा आग्रह यावेळी कार्यकर्त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केला. जनता दलाच्या नेत्या माजी नगराध्यक्षा सौ स्वातीताई कोरी यांनी आपल्या भाषणात Gadhinglaj शहरात पालकमंत्र्यांच्या कार्यकर्त्यांची सुरू असलेली मनमानी व Gadhinglaj साखर कारखान्यातील कारभार याविषयी भाष्य करत पालकमंत्र्यांवर जोरदार टीकेचे बाण सोडले.
आपण सगळ्यांची मागणी आहे की आपण ही निवडणूक लढवली पाहिजे. दोन हजार बारा साली, दोन एकोणीसशे पंच्याण्णव साली नानांनी स्टँडिंग आमदार असताना सुद्धा शरद पवार साहेबांच्या विनंतीला मान देऊन आणि त्यांनी ज्यांना आपला नेता समजलेला होता, त्यांच्या ज्या आदर्श होत्या मृणालताई, त्यांच्या शब्द प्रमाण मानून बाबासाहेब कुपेकर साहेबांना पाठिंबा दिला आणि बाबासाहेब कुपेकर साहेबांच्या नंतर आम्ही जनता दलानं पाठिंबा द्यायची ही पद्धतच सुरू झाली. जनता दलाच्या पाठिंब्यावर कुपेकर साहेब निवडून आले, जनता दलाच्या पाठिंब्यावर मंडलिक साहेब निवडून आले, जनता दलाच्या पाठिंब्यावर संध्यादेवी कुपेकर काकी निवडून आल्या. जनता दलाच्या पाठिंब्यावर राजेश दादा पाटील निवडून आले. जनता दलाच्या पाठिंब्यावर मुश्रीफ साहेब निवडून आले. जनता दलाच्या पाठिंब्यावर संजय दादा मंडलिक निवडून आले. जनता दलाच्या पाठिंब्यावर संजय बाबा घाडगे सुद्धा निवडून आले. आम्ही कुठे आहे? आम्ही प्रत्येक वेळी पाठिंबाच द्यायचा काय? मी म्हटलं की नानांच्या विचारांशी आम्ही प्रतारणा करणार नाही. नानांनी जी मूल्य निष्ठा आम्हाला घालून दिल्या त्याची आम्ही कधीही त्या मूल्यांशी निष्ठांशी आम्ही तडजोड करणार नाही. म्हणून आम्ही आमच्या विचारांवर, आमच्या मूल्यांवर, आमच्या तत्वांवर आम्ही ठाम आहे. म्हणून प्रत्येक वेळी आमचा वापरच केला जाणार काय? आम्ही आमच्या मूल्यांवर, आमच्या तत्वांवर, आम्ही आमच्या नीतिमत्तेवर ठाम आहे. आम्ही ती सोडायला तयार नाही. आमची चूक आहे काय? आमचा विचार तुम्ही कधी करणार आहे की नाही? आपल्याकडे सक्षम नेतृत्व नाही असं आहे काय? आपल्याकडे सक्षम नेतृत्व आहे, आमची लढायची तयारी आहे आणि त्यामुळे आम्हाला उमेदवारी मिळाली पाहिजे हा आमचा आग्रह या निवडणुकीच्या निमित्तानं. छत्रपती शाहू महाराजांच्या निवडणुकीसाठी आपण सगळ्या जनता दलाच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. महाराज साहेबांना निवडून आणत असताना आम्ही कुठलीही अपेक्षा ठेवली नाही. महाराज साहेब निवडून आले हा विचार निवडून येणे, धर्मांध शक्तींचा पराभव हा आमचं पहिलं धोरण होतं. आम्ही महाराज साहेबांसाठी आमचे प्राण पणाला लावले. शाहू महाराज जेव्हा खासदार झाले तेव्हा आम्ही शांत बसलो. मग आम्ही कायम तुमच्या पाठीमागच फिरायचं काय? आम्ही कायम तुम्ही सांगाल तो झेंडा का? खात्री आहे शिंदे साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते डावा विचार सोडून कुठे जाणार नाही. शिंदे साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते धर्मांध शक्तींच्या बाजूने कधी जाणार नाही. बरोबर आहे, आम्ही धर्मांध शक्तींच्या बाजूने कधीही जाणार नाही. पण म्हणून आम्हाला तुम्ही गृहीतही धरू नये हे आजच्या मेळाव्याच्या निमित्तानं मला आज इथं सांगायचं आहे. आमची ताकद आहे, आमची ताकद आहे. आम्ही लढू, लढू सुद्धा आणि जिंकू सुद्धा एवढी ताकद या मनगटात आमच्या शिंदे साहेबांनी भरलेली आहे. Gadhinglaj शहरामध्ये अक्षरशः पालकमंत्र्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते स्वतःला पालकमंत्री समजून इतक्या मोठ्या प्रमाणात दादागिरी त्यांची सुरू आहे. नगरपालिकेचे ओपन स्पेस जाहीरपणे लिलाव काढायला जे मागं पुढे पाहत नाही, या नगरपालिकेचा ज्यांनी बाजार करून ठेवलेला आहे. नगरपालिकेत मी म्हणेल ती पूर्व दिशा, ऐकला नाहीस तर साहेबांना फोन लावतो अशा धमक्या द्यायला लागले. अगदी परवाच्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये जर सुद्धा बघितलं तर आमच्या उमेदवारांच्यावर दबाव आणला, त्यांना माघार घ्यायला लावली, तुझे हात पाय तोडतो अशी भाषा हे लोक वापरायला लागले. आम्ही गप्प बसायचं काय? आमच्या सामान्य सर्वसामान्य गडहिंग्लजकरां गडहिंग्लजच्या नागरिकांच्यावर जर दादागिरी होत असेल, त्यांची गळचेपी होत असेल, आम्ही आता कुणालाही घाबरत नाही, कुणाच्या बापालाही घाबरत नाही, हे लक्षात ठेवा. मी मागं म्हटलेलं, शिंदे साहेब होते तेव्हा मी म्हटलेलं की मी फक्त आयुष्यात माझ्या बापाला घाबरते, इतर कुणाच्याही बापाला मी घाबरत नाही. त्यामुळे आम्ही कुणाला घाबरत नाही हे आम्ही या पदविक्रेते पदफेरीवाल्यांच्या निवडणुकीत दाखवून दिलंय. आमच्या उमेदवारांच्यावर तुम्ही दबाव आणला, माघार घेतल्या, हातपाय तोडायच्या धमक्या दिल्या, बळाचा वापर तुम्ही केला, पण जेव्हा तीन जागांसाठी निवडणूक लागली तेव्हा हा गोरगरीब रस्त्यावरचा पदविक्रेता कुणाच्या बाजूने राहिला हे तुमचे डोळे उघडण्याची वेळ आलेली आहे, तुमच्या डोळ्यात अंजन घालण्याची वेळ आलेली आहे. त्यांनी ना तुमच्या दीड हजाराकडे ना बघितलं, त्यांनी ना तुम्ही वाटलेल्या पेट्यांकडे बघितलं, त्यांनी ना तुम्ही वाटलेल्या भांड्यांकडे बघितलं, ना तुमच्या दादागिरीला जमानलं. त्यांनी खरे जे कष्टकऱ्यांसाठी या पदविक्रेत्यांच्या बाजूने जे राहतात, जे लोक तुमच्यासाठी उभे राहतात, त्यांना मतदान करायला त्यांनी त्या लोकांना त्यांनी मतदान केलं, जनता दलाच्या कार्यकर्त्यांना निवडून दिलं. या पद विक्रेत्याच्या निवडणुकीतच ह्या मान्य व्यक्तींनी लक्षात घेतलं पाहिजे की या शहराचं वारं कुठल्या दिशेने फिरायला लागलेलं. या गडहिंग्लज मधले जे मुजोर झालेले कार्यकर्ते आहेत, ज्यांना वाटतंय की आम्ही बोललेलं सगळं झालंच पाहिजे, या मुजोर कार्यकर्त्यांना मुजोर करणाऱ्या नेत्याच्या विरोधात आमची ही लढाई सुरू झालेली आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. Gadhinglaj शहराची परिस्थिती, Gadhinglaj कारखान्याचं काय वाटोळं केलं? दोन हजार बारा साली शिंदे साहेबांच्यावर आत्मविश्वास अविश्वास दाखल केला. का दाखल केला? साहेबांचं म्हणणं होतं सहकारातला हा कारखाना सरकार सरकारातच राहिला पाहिजे, शेतकऱ्यांच्या कामगारांच्या मालकीचा हा कारखाना शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या मालकीचाच राहिला पाहिजे. साहेब कुठल्या खाजगी संस्थेला कारखाना चालवायला देतो, द्यायची इच्छा साहेबांची नव्हती. पुढच्या पिढीला मी काय सांगू? सहकारातला कारखाना मी खाजगी लोकांच्या घशात घातलाय, मी माझ्या तोंडाला कसं सांगू, असं शिंदे साहेबांचं मत होतं. शिंदे साहेबांनी खूप प्रयत्न केले, आपल्या चपला शिजवल्या, पण जिथं तिथं या कारखान्यासाठी मदत आणायला जातील ते आज सत्तेवर बसलेले लोक त्या त्या वेळेला विरोधात घेतले, हे पण आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आठ वर्षच ब्रिस्क कंपनीनं कारखाना चालवला, मुदत दहा वर्षाची होती, आठ वर्षच कारखाना चालवला, दोन वर्ष आधी कारखाना सोडला. कुणी तुम्ही ऐकलंय की तुम्ही कारखाना सोडा म्हणून ब्रिस्क कंपनीला सांगायला गेलेलं कुणी ऐकलंय? शिंदे साहेबांनी मागणी केलेली होती काय? त्या संचालक बोर्डाने मागणी केलेली होती काय ब्रिस्क कंपनीकडे? नाही. तरी ब्रिस्क कंपनीनं कारखाना सोडला, दोन वर्ष आधीच सोडला.
कारखान्यातली सगळी साखर विकली, काहीही तिथं निधी ठेवला नाही आणि अशा वेळेला शिंदे साहेबांच्या गळ्यात हा कारखाना घातला. माझा बाप वाघ होता. मला अभिमान आहे की एका वाघाच्या पोटी जन्मले, हार मानली नाही. दारोदारी बँकांकडे गेले, जिथं जिथं जातील तिथं तिथं निधीसाठी आडवे हेच लोक आले, तरी शिंदे साहेब खचले नाही, माघार त्यांनी घेतली नाही. आपल्या प्रामाणिक सहकाऱ्यांच्या जोरावर साडेचार कोटींवर शिंदे साहेबांनी कारखाना चालू केला. हा इतिहास आहे. साडेचार कोटीवर कारखाना चालू केला, सत्तर हजार क्रशिंग झालं. उसाचं एक रुपया कुणाचा त्यांनी बाकी ठेवला नाही. व्यापाऱ्यांची देणी दिली, उसाची तोडणी ओढणी वाहतुकीचे सगळे पैसे शिंदे साहेबांनी दिले. कारखाना अजूनही दीड लाखापर्यंत क्रशिंग करू शकला असता, पण काहीही पाठबळ नसताना फक्त या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या जीवावर शिंदे साहेब कारखाना चालवा लागले, हे सुद्धा पचनी पडलं नाही. इतिहास आहे, तुम्ही सगळ्यांना माहित आहे, ज्ञात आहे. अकरा संचालकांनी राजीनामा दिले सरकार संचालकांकडे जाऊन. अकरा संचालकांनी राजीनामा दिले आणि कारखाना बंद पडला. प्रशासकाला तिथं आणलं म्हणजे दीड लाख क्रशिंग झालं असतं, पुढचा सीझनही व्यवस्थित चालला असता. फक्त शिंदे साहेब कारखाना चालू ठेवायला लागले हे बघवलं नाही. कारखाना बंद पडण्याचं षडयंत्र आजच्या सत्तेत बसले त्यांनी केलं. मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आज ज्यांचा असंघर्षी संघ सगळे एकत्र आले, ज्यांनी ज्यांनी कारखाना बंद पाडावा म्हणून प्रयत्न केला, ज्यांनी ज्यांनी आपल्या सगळ्यांनी तुंबड्या भरायचा प्रयत्न केला, ते सगळे लोक मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली एकत्र आले. काय झालं? माझ्या वाघासारख्या बापाने साडेचार कोटीचा कारखाना सुरू केलेला होता. केडीसीसी बँकेनं पंचावन्न कोटी तुम्हाला दिले, का कारखाना तुम्हाला सुरू करता आला नाही? पहिला सीझन बंद पाडला. पाडला का चालू ठेवला पहिला सीझन? झाला का कारखान्याचा पहिला गळीत हंगाम? का नाही झाला? साडेचार कारखान्यात कोटी जर कारखाना सुरू होऊ शकतोय तर मग पंचावन्न कोटीचा कारखाना का सुरू होऊ शकला नाही? काय केलं तुम्ही त्या पंचावन्न कोटींचं? पहिला सीझन बंद पडला, कामगारांचा पगार पगार अंगावर आला, कारखान्याचा तोटा झाला. जे कारखान्याची दुरुस्ती करायला पाहिजे होती ती दुरुस्ती तुम्ही केलीच नाही. असं म्हटलं जात आहे की त्या डेक्कन ॲग्रोचं कर्ज मात्र या पंचावन्न कोटीत फिटलं. खरं खोटं त्यांना माहिती. आणि त्यामुळेच कदाचित खरं असेल म्हणून आता संचालकांचे दोन गट पडलेले सुद्धा आम्ही बघायला लागले. येत्या सहा तारखेला चेअरमन साहेबांच्या सह्यांचे अधिकार काढून घेण्यासाठी मीटिंग बोलावण्यात आलेली आहे. दुसरा सीझन पंचावन्न कोटी तुम्ही घेतले, फक्त पंचावन्न कोटी तुम्हाला मिळाले नाही तर साखरेवर तुम्हाला त्रेचाळीस कोटीचं कर्ज साखरेवर तुम्हाला मिळालं. पुढारी पंधरा कोटी तुम्हाला दिले, जवळपास एकशे तेरा कोटी केडीसीसी बँकेनं तुम्हाला दिले. एकशे तेरा कोटी कारखाना सुरू व्हायला पाहिजे होता का नव्हता? का नाही सुरू झाला? का नाही गणित हंगाम चालला? हे कारखाना बंद पाडण्याचं पाप कुणाचं? कारखाना बंद पाडण्याचं पाप जसं या संचालक मंडळाचं आहे, तसं हा कारखाना व्यवस्थित सुरू करतो, शेतकऱ्यांच्या मालकीचा ठेवतो, कामगारांच्या हिताचा करतो म्हणणारे नेतृत्व जे मुश्रीफ साहेब आहेत त्यांचं सुद्धा पाप आहे. ते या कारखाना बंद पाडायला सगळ्यात मोठे जबाबदार आहेत असा आरोप मी आज या निमित्ताने करते. का शरद पवार साहेबांनी हा पक्ष निर्माण केला, पक्ष स्थापन केला. तुम्ही शरद पवार साहेबांना आपलं दैवत म्हणत होता, पण जेव्हा तुमच्यावर ईडीची टाच आली, जेव्हा तुम्हाला आता तुरुंगात जावं लागणार असं वाटलं, तुम्ही सरड्यासारखा रंग बदलला. पासष्ट हजार कोटींचा घोटाळा करणाऱ्या अजितदादांच्या बरोबर तुम्ही तुमची कातडी वाचवण्यासाठी गेला. कोण कुणाच्या कार्यकर्त्याच्या मतदारसंघाच्या फायद्यासाठी पक्ष इकडचा तिकडे करत नाही, लक्षात घ्या. हे सगळे जे पक्ष बदलून इकडे तिकडे उड्या मारायला लागले ते स्वतःच्या स्वार्थासाठी चालले, त्याची जाणीव आपल्या सगळ्यांना असली पाहिजे.
दोन तीन मुद्द्यावर आज हा मेळावा आपण उपस्थित केला. शांतपणे आपण सगळे ऐकून घेत चाललेला. शिंदे साहेबांच्या बरोबर चाळीस चाळीस वर्ष आम्ही झिजलेले आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आम्ही कार्यकर्ते अजून सुद्धा आम्ही आहोत. त्याच त्याच निष्ठेनं, त्याच विचारानं स्वाती त्यांच्याबरोबर आम्ही आहोत. बऱ्याच कार्यकर्त्यांनी आपल्या व्यथा मांडायचं मांडत असते वेळी फुल घातलेली विधानसभेची निवडणूक लढलं पाहिजे. शिंदे साहेबांच्या बरोबर त्यांचे विचार विचार जर घेऊन जायचं असेल, कार्यकर्त्यांना जर एखाद्या वेळा एक संघटितपणे जर ठेवायचं असेल तर शिंदे साहेब शिंदे साहेबांच्या नंतर कागल कागल मतदारसंघ असेल आणि कोल्हापूर जिल्ह्याचा एकंदर भौगोलिक परिस्थितीचा विचार केला, स्वाती त्यांचं नेतृत्व आम्ही मानायचं मानत चाललेलो आहोत. कार्यकर्त्यांच्या भावना स्वाती ऐकत होत्या. कार्यकर्त्यांची एकच भावना होती, कागल विधानसभा मतदारसंघातून स्वातीताई कोणत्याही परिस्थितीत लढल्या पाहिजे. ह्या भूमिकेशी आम्ही सहमत आहोत. आपण सहमत आहात ना? हात वर करून सांगा, स्वातीताई आगे बढो. आवाज गेला पाहिजे. स्वातीताई आगे बढो, स्वातीताई आगे बढो.
अनिल पाटील यांनी सागर पाटलांनी आपल्या मनोगतामध्ये म्हणाले, स्वातीताई ठरवतील ते धोरण आणि कार्यकर्ते बांधतील ते तोरण. माझी भूमिका वेगळी. स्वातीताई इथून पुढच्या कालावधीमध्ये त्यांनी धोरण ठरवायचं नाही, कार्यकर्त्यांनी ठरवतील ते धोरण आणि कार्यकर्त्यांनी बांधतील ते तोरण ह्या विचारानं आपण पुढं लढत जायचं आहे. स्वातीताई, आपण तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत पर्याय नाही. कोणत्याही परिस्थितीत राधानगरी, कागल, चंदगड ह्या कोणत्याही परिस्थितीत निवडणुका लढल्या पाहिजे. त्याशिवाय या महाविकास आघाडीला आमचं महत्व समजणार नाही.
खऱ्या अर्थानं याआधी खूप नेत्यांनी आपलं मत व्यक्त केलं. सातत्यानं प्रत्येकाने एक गोष्ट प्रामुख्याने सांगितली की जनता दलाच्या मतांवर, जनता दलाच्या मदतीनं अनेक राज्यकर्त्यांनी सत्ता भोगली आणि वेळोवेळी ते आपल्या ह्या सर्व कार्यकर्त्यांच्या, नेत्याच्या उपकाराला विसर त्यांनी विसरले. आज ही Gadhinglaj किंबहुना कागल आणि चंदगड मतदारसंघामध्ये जनता दलाची प्रचंड ताकद आहे. प्रचंड ताकद यासाठी म्हणतो, हाडाचे कार्यकर्ते चाळीस चाळीस वर्ष तीन तीन पिढ्यांचे कार्यकर्ते आजही जनता दलासोबत आहेत. त्यामुळं मी एक कार्यकर्ता म्हणून सर्व नेत्यांना, आपल्या जनता दलाच्या नेत्यांना विनंती करतो, कुठल्याही परिस्थितीत आपण कागल आणि चंदगड मधून विधानसभा लढल्याशिवाय आता गप बसायचं नाही. त्याचं कारण असं आहे की आपले कार्यकर्ते आपल्यासोबत राहतील आणि भविष्यात आपल्याला हा पक्ष वाढवण्यासाठी, अजून जिल्ह्यामध्ये हा पक्ष नेण्यासाठी ही इलेक्शन लढणं गरजेचं आहे. त्यामुळं स्वातीताईंनी तर कागलमधून ही निवडणूक लढावी, त्याबरोबर नाईक साहेब तुम्हीही ही निवडणूक लढावी. कारण आज तुम्ही बघताय की अशा ह्या परिस्थितीमध्ये जनता दल कुठं राज्यात नाही, कुठं सत्तेत नाही म्हणून म्हणत असताना सुद्धा फक्त जनता दलाच्या नेतृत्वावर आणि कर्तृत्वावर विश्वास ठेवून इनकमिंग सुरू आहे. आज मनसूर मुल्लाच्या सारखे ज्येष्ठ आज जनता दलाच्या सोबत काम करण्या करण्यासाठी इथं व्यासपीठावर येतात आणि सांगतात, तो सर्वात मोठा आपला विजय आहे. आज तरुण कार्यकर्ते आपल्याबरोबर जोडले जातात, तो आपला खरा विजय आहे. त्यामुळं कुठल्याही परिस्थितीत जनता दल या दोन्ही जागा निवड, त्याचबरोबर राधानगरीची सुद्धा जागा लढेल असं मी विश्वास देतो.